करवीर तालुक्यातील विविध सेवा संस्था, शाळा, शासकीय कार्यालयात विविध उपक्रमांनी 75वा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. विविध मान्यवरांच्या हस्ते ध्वजाला मानवंदना देण्यात आली. तसंच व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शहीद जवानांच्या कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. करवीर तालुक्यातील कुडित्रे इथल्या कुंभी कासारी सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार चंद्रदीप नरके यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. आपला देश जागतिक स्तरावर बलशाली देश म्हणून सध्या 5व्या स्थानावर आहे. तो तिसऱ्या स्थानावर येण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रयत्नशील आहेत. देश स्वतंत्र होण्यासाठी ज्या हुतात्म्यांनी बलिदान दिलं ते बलिदान युवा पिढीनं नेहमी स्मरणात ठेवण्याची गरज आहे, असं नरके यांनी सांगितलं. दरम्यान गोकुळचे संचालक बाळासाहेब खाडे यांच्या हस्ते सांगरुळ ग्रामपंचायत प्रांगणात ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी सरपंच शीतल खाडे, उपसरपंच गजानन शिवदे यांच्यासह सदस्य उपस्थित होते. श्रीराम हायस्कूल भागशाळा कोपार्डे आणि स.ब. खाडे महाविद्यालयात आमदार जयंत आसगावकर यांच्या उपस्थितीत KN Jadhav यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. यावेळी आमदार आसगावकर यांच्या हस्ते माहिती फलकाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी DG Khade, प्राचार्य अजित कुलकर्णी, उपप्राचार्य विश्वास पाटील, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य सुहास राऊत यांच्यासह विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. खुपिरे इथं न्यू इंग्लिश स्कूलमध्ये शाळेतील इयत्ता 10वीच्या परीक्षेत प्रथम आलेली विद्यार्थिनी श्रद्धा शेवाळे हिचे वडील एकनाथ शेवाळे आणि आई मनीषा शेवाळे यांच्या हस्ते ध्वजावतरण करण्यात आलं. याप्रसंगी माजी मुख्याध्यापक PS Patil, शाळेचे मुख्याध्यापक BS Ramane, सर्व शिक्षक स्टाफ, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. प्रजासत्ताक दिनानिमित्त व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं शहीद जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला. व्हिजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष संताजी घोरपडे, अमृतराव खिल्लारे यांच्या हस्ते शहीदांच्या वारसांना गौरवण्यात आलं. भारत मातेच्या सेवेसाठी बलिदान देणाऱ्या सैनिकांमुळे आपण आज सुरक्षित आहोत, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शहीद जवानांच्या कुटुंबियांना आर्थिक पाठबळ देत असल्याचं यावेळी पुणे मर्चंट बँकेचे माजी अध्यक्ष अमृतराव खिलारे यांनी सांगितलं. यावेळी doctor Santosh Nimbalkar, doctor Sangeeta Nimbalkar, doctor Shubham Jadhav, प्राध्यापक कैलास पाटील, लक्ष्मण पाटील यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.